मिरज तालुक्यातील कवठेपिरान ते दुधगाव जाणाऱ्या मार्गावर तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. कार चालकाने अचानक गाडी थांबवून दरवाजा उघडल्याने इलेक्ट्रिक दुचाकीने दरवाजाला धडक दिली आणि यात दुचाकी चालक रस्त्यावर पडल्याने भरधाव ट्रकने त्याला चिरडल्याने तो ठार झाला. ओंकार श्रीधर लोखंडे, वय वर्ष 24, राहणार खनबाग असे ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी सौरभ श्रीधर लोखंडे, वय वर्ष 29, राहणार खनबाग यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक हनुमंताप्पा पर्यावर, राहणार व्हंकलकुंड, जिल्हा कोप्पळ, राज्य कर्नाटक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की ओंकार लोखंडे हा शहरातील खनबाग शहर परिसरात राहत असून त्याचा बिस्किट विक्रीचा व्यवसाय आहे. बुधवारी सकाळीच्या सुमारास मयत ओंकार लोखंडे हा सकाळी त्याची इलेक्ट्रिक दुचाकी क्रमांक MH 10 DY 2461 वरून बिस्किट विक्री करण्यासाठी कवठेपिरान ते दुधगाव रोडवरून वडगावकडे निघाला होता. कवठेपिरान ते दुधगाव रस्त्यावरील कवठेपिरान येथील भीमराव माने यांच्या घरासमोर तो आला. त्यांच्या घरासमोरील रस्त्यावर हनुमंत अप्पा पर्यावर, राहणार व्हंकलकुंड, तालुका गुलबर्गा, जिल्हा कोप्पाळ, राहणार कर्नाटक यांनी चारचाकी क्रमांक MH 09 FE 5109 लावली होती. ओंकार चारचाकीच्या नजदीक आला असता चालक पर्यावर यांनी अचानक चारचाकीचा रस्त्याकडील दरवाजा उघडला. यामुळे ओंकार दरवाजाला धडकून रस्त्यावर फेकला गेला. नेमका त्याचवेळी दुधगावकडून कवठे पिरानकडे भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकची क्रमांक MH 09 EM 6273 त्यात जोरदार धडक बसली. यामध्ये गंभीर जखमी झाल्याने ओंकार याचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून ट्रकचालक तात्यासाहेब भोपाल चौगुले, वयवर्ष 62, राहणार दुधगाव, तालुका मिरज आणि चारचाकी चालक हनुमंत पर्यावर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.